हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. हा जो तुम्ही चंद्र बघितला तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळचा शूट केला होता. आणि कालच्या व्हिडिओप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गावात शॉपिंगसाठी चालले, पण गावात शॉपिंगसाठी जाताना तिथे इतके पाऊस पडला, बापरे बाप, इतका पाऊस पडला की खूप. तुम्ही बघू शकता इतकं पाणी पाणी झालं. आणि त्याच्यात माझ्या मुलीने सांगितलं होतं जिलेबी आणायची म्हणून, हे जिलेबी आणायसाठी गेले होते. आणि इतका पाऊस, आम्ही इतकं दम्मा दम्मानी आणि उशीर आलो, असं वाटत पण नव्हतं की पाऊस पडेल म्हणून, पण इतका पाऊस पडला की काय सांगू तुम्हाला. आणि मग त्याच्यानंतर मग पाऊस पडला, मग एका ठिकाणी थांबलो होतो आम्ही थोड्या वेळ, पण आमची गाडी थोडीशी पाण्यात अशी हे झाली. तुम्ही बघू शकता इतकं पाणी, आणि समोरच्या ज्या गाड्या येत होत्या त्या गाड्यांचं पण पाणी आमच्या अंगावर उडत होतं. आणि आम्ही घरी आल्यानंतर घरी पाऊसच नव्हता, फक्त तेवढ्याच भागात पाऊस पडला. पाऊस घरी पडलाच नाही, फक्त तेवढ्याच भागात पाऊस पडला आहे आमच्याकडे. आणि मग काय, आम्ही सगळं थोडं थोडं सामान पटकन पटकन घेतलं आणि निघालो आता आमच्या घराच्या दिशेने. पण घराच्या दिशेने पण जाताना इतका काय रस्ता सरळ नव्हता, मग आम्हाला हळूहळू हळूहळू जावं लागले. आमच्या मुलाला कपडे पण घ्यायचे होते, थोडंसं बड्डेचंही घ्यायचं होतं, थोडंसं स्वयंपाकाचं सामान पण घ्यायचं होतं. त्याच्यामुळे मग आम्हाला थोडंसं थांबत थांबत जावं लागले. आणि कसं असतं बड्डेचं, मुलांचं कसं असतं, फुगे लावा हे लावा, पण नाही, आमचा मुलगा म्हणला, बाबू म्हटला की मम्मी फुगे वगैरे काय लावायचे नाही, कारण त्याचा मूडच नव्हता बड्डे करायचा म्हणून. आणि मग घरी आलो आणि दुकान खोलायचं होतं, तर इकडे हे मेंढ्यावाले आलते, ते मेंढ्या चरायला सोडलं त्यांनी. आणि अचानक काय झाले काय माहिती, त्यांचं एक कोकरू छोटं पिल्लू ते पाठीमागे राहिलेलं होतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमचे कुत्रे कसे आहे, आम्ही जर दुकानावर आलो तर ते आमच्या पाठीमागेच दुकानावर येतात. आणि आमचे पिल्लं झोपलेला होता आमचा पिल्ल्या समोरच, मी दुकानात होते आणि मी सामान लावित होते आणि पिल्या तिथंच होता. आणि ते लोकांचं कोकरू आहे ना, ते पाठीमागं राहिलेलं होतं आणि ते कोकरू पाठीमागे राहिलं आणि ते खूप रस्त्याने म्हणजे असं वाकडं तिकडं पळत चाललं आणि धावपळ व्हायला लागली. आणि तो पिल्या, ते कोकरू त्या पिल्या आमच्या कुत्र्याच्या पिल्याच्या मागं लागलेलं होतं आणि पिल्या पुढं पळायचं आणि ते कोकरू पळायचं, ते बघा तुम्ही. आणि इतकं इतकं परेशान केलं, जवळजवळ 10-1 मिनटं त्यांचा तो खेळत चालू होता ते कोकरू ते आमच्या कुत्र्याच्या मागं पळायचं. मग ते जे बाई होती का मेंढ्यावाले, ते आले आणि तिने त्या पिल्याला धरलं असं पायाने. मग मी घरी आले. घरी आले तर मग मला बड्डेची तयारी करायची होती, पण मग आता बिर्याणी तर करायची होती.
मग बिर्याणीसाठी मी असं सामान वगैरे घेतलं, सगळं कापून कुपून घेतलं. सगळं सामान मी सगळं आणून ठेवलेलं होतं. एक एक करून सगळं सामान मी आणून ठेवलं आणि सगळी तयारी मी चालू केली. तयारी चालू केली म्हणजे 4 वाजेपासूनच चालू केली होती, कारण परत थोडंसं कामानिमित्त मला परत बाहेर जायचं होतं. त्याच्यामुळे मग मी आधीच सगळी तयारी करून ठेवली होती थोडीशी. म्हटलं चला थोडं थोडं करता येईल, कारण मग पाहुणे येणार होते, पण मदतीला असं कोणी करायलाच नव्हतं. आणि माझी मुलगी होती, ती घरातला पसारा आवरत होती. मग इकडं सगळं सामान आवरल्यानंतर मी गॅसवर बिर्याणी करायचं ठरवलं. पण काय झालं, इथं 2 किलो चिकन घेतलं होतं मी. गॅसवर म्हणावा असा भात शिजणार नाही असं मला वाटलं. आणि मग मी काय केलं, सगळी तयारी करून घेतली, कांदा वगैरे परतून घेतला गॅसवर. आणि मी विचार केला की असा विचार केला मी की आपण ही बिर्याणी आपण गॅसवर फक्त फोडणी देऊ थोडीशी आणि चुलीवर करू. म्हणून मग मी काय केलं, सगळं कांदा वगैरे त्याच्यात टाकला. कांदा वगैरे मसाले वगैरे सगळं त्याच्यात टाकून घेतले.
तुम्ही बघू शकता आता इथे कांदा मी चांगला परतून घेते आणि आपला चांगला कांदा परतून घ्यायचा व्यवस्थित असा.
आणि मी ठरवलं की नाही, आपण ही बिर्याणी चुलीवर करू. मग मी म्हटलं चला फोडणी वगैरे करून द्यावं.
काही जास्त काही एवढं हे लागत नाही टाईम, पण गॅसवर जर बिर्याणी केली असती ना तर मला खूप टाईम लागला असता.
मग इथे ते पहिलं तेजपान टाकले आणि मी मसाल्यांमध्ये अद्रक, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर, परत मसाले जे खडे मसाले आपले असतात का, ते सगळे खडे मसाले मी मिक्सरमधूनच बारीक करून घेतले, कारण मला बिर्याणी जास्त करायची होती.
म्हणून मग मी म्हटलं नाही, मला चुलीवरच करायची. पटकन मी सरपण गोळा वगैरे केले आणि आपली याला लागली.
थोडीशी करायची असती तर मग मी अख्खे जे अख्खे मसाले असतात, जे अख्खे मसाले असतात ते मी अख्खाले टाकते, पण मग ते मला टाकायचे होते. मग सगळे जास्त जण होते, त्याच्यामुळे मग मी काय केले, ते मसाले मी मिक्सरमधून मिक्सर करून घेतलेले आहे.
मी सगळी फोडणी इथंच करून घेतली मग. आणि
आणि खूप छान बड्डे झाला माझ्या मुलाचा, खूप छान. त्याला गिफ्ट पण त्याच्या मोठ्या पप्पाने खूप छान गिफ्ट दिलं त्याला.
म्हटलं आपण फक्त आहे ना जेव्हा आपण हे करू ना तेवढं आपण चुलीवर करायला जाऊ.
काय रे बाबू, काय म्हणतात त्याला, रायटिंग पॅड,
मग मी इथं फोडणी करून घेतली आणि बाकीचं सगळं करायला मी बाहेर घेऊन जाणार होते.
रायटिंग टेबल दिला त्याला अभ्यासासाठी.
म्हटलं तोपर्यंत आपली चूल चांगली पेटेल.
हां, त्याला खूप आवडला आणि त्याला पैसे पण भेटले. मग मी लगेच बाहेर घेऊन आले बिर्याणीचं पातेलं, चूल पेटवली चांगली व्यवस्थित आणि बाहेर घेऊन आले मी बिर्याणीसाठी. आणि अचानक एक प्रॉब्लेम झाला की मी सगळी बिर्याणीचं हे केली, पण यांना राहुरीत अचानक एका कामासाठी जावं लागलं. त्याच्यामुळे मग मला दुकानावर जावं लागलं. तुम्हाला तर माहिती आहे मग आमचं दुकान.
आणि मग मी सगळे मसाले वगैरे सगळे टाकले त्याच्यामध्ये. मी याच्यात मग डायरेक्ट सांगितलं होतं, पण काय झालं की आजूबाजूचा खूप आवाज येत होता, मग माझा आवाज कमी येत होता. मग मी विचार केला की जाऊ दे, मग व्हिडिओ व्हॉइस ओव्हरच करावा लागेल म्हटलं. मग मी व्हॉइस ओव्हर केला. आणि मी इकडं आता पटापटा म्हटलं थोडंसं पटकन हात उचलू द्या, कारण 5 वाजून गेले होते. आणि मग म्हटलं आता सगळे जर पाहुणे पटकन आले, आणि कारण ही बिर्याणी चुलीवर करायची म्हटल्यावर आपल्याला जाळाचा पण अंदाज घेता आला पाहिजे. मग पटकन मी सगळं हे केलं, मसाला वगैरे परतवला व्यवस्थित सगळं हे करून, आणि म्हटलं दम्मा दम्माने थोडंसं शिजू द्यावा मसाल्याने ते. आणि मग काही नाही, मग जाळ चांगला पेटला आणि नंतर मग त्याच्यामध्ये हे टाकून दिलं मी. आता याच्यात पाणी टाकायचं आहे आपल्याला, आणि पाणी टाकल्यानंतर थोडंसं चिकन टाकून द्यायचं पटकन. आणि चिकन चांगलं मसाल्यामध्ये घट्ट होऊ द्यायचं. घट्ट होऊ द्यायचं म्हणजे शिजू द्यायचं चांगलं मसाल्यामध्ये. आणि चांगलं मसाल्यामध्ये शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हे करायचं आपल्याला. बिर्याणी खूप छान झाली, पण नंतर लास्टमध्ये मला बिर्याणीचा व्हिडिओ किंवा फोटो काहीच काढता नाही आला, कारण मला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला दुकानावर पटकन जावं लागलं अर्जंट कामामुळे.
आता बघा, हे आपलं हे चिकन तर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
आणि मग खूप शेवट शेवट खूप धावपळ झाली माझी, त्याच्यामुळे मग हे झालं. इकडे घरातल्या सगळ्यांनी बुद्धवंदना घेतली आणि बुद्धवंदना चालू असतानाच मग मी व्हिडिओ नाही हे केला, फक्त आवाजच हे केला.
मग काय हसी मजाकमध्ये सगळे जेवायला बसले. आम्ही तिघी जणी नंतर बसणार होतो, मी आणि माझ्या जावा.
तुम्हाला बारीक थोडासा आवाज येईल कदाचित माझ्या व्हिडिओमध्ये.
मग सगळे पाहुणे जेवायला, इकडं आमच्या बाबूचे मित्र होते, ते पण बसले आमच्या शेजारचे पाठीमागं.
बुद्धवंदना घेतला आणि बुद्धवंदना घेतल्यानंतर मग सगळ्यांनी आम्ही जेवण केले आणि जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला पुढं दिसेलच थोडासा.
मग इकडं बाबू संध्याकाळी त्याच्या मोठ्या पप्पाने आणलेले गिफ्ट बघत होता.
इकडं आमच्या शेजारच्या मुली आल्या होत्या, ते थोडीशी मजाक मस्ती चालू होती. आणि दुसरी गोष्ट की मग नंतर इकडं बाबूच्या बड्डेचा व्हिडिओ मी टाकलेला आहे तुम्हाला. इकडं बाबू हसताना आहे.
इकडे बाबू हसताना आहे. त्याच्या मोठ्या काकाच्या मुलांनी त्याचा हा व्हिडिओ काढलाय. आणि त्याच्यानंतर.